अरे कोण कोण आहे तुम्ही?
काय भाव चालू आहे दादा?
हा बरं, जाऊ.
काय भाव मामा?
अडीचशे.
फायनल काय भाव विकला?
अडीचशेच भाऊ, ते अजून पैसे दिले नाही मालकीतून.
काय भाव काढला?
अडीचशे.
काय भाऊ, आमचं येऊ द्या ना बघा, आम्हा आम्हाला येऊ द्या ना.
घ्या ना, घ्या ना.
नासरक पाटील.
एवढा सुपर टोमॅटो फक्त अडीचशे.
मग त्याला औषध फवारा मारतो ना साहेब.
कोणती व्हेरायटी हो दादा?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न.
व्हरायटी कशी आहे?
एकदम भारी.
हे तिन्ही टमाटे कसे?
घेतले का आणले तुम्ही?
हो, आम्ही आणले साहेब.
तीन ते दोन तर द्या आता.
नाही बरं, एक नाही भेटणार आता.
अहो, ते तीन घेतले तर दोन तर द्या.
तीनशे सांगायला, अडीचशे रुपये द्यायचे.
असं काय करू राहिले तुम्ही? एक रुपया कमी नाही केला आणि काय नाही काय करता?
पैसे दे पहिले, पैसे.
ऐका, हे बघ, चार जाळ्या तिथं आहे. माल घेऊन आले, खाली करून देते. वीस भावाच्या गाडीत आहे बरं का जाळ्या. काल देऊ नका जाळ्या, नाही तर म्हणा जाळ्या द्यायच्या द्यायच्या. जाळ्या त्या चार घेतलेल्या आहे. आले ना आपण खाली करून घेते. वीस भावाच्या गाडीत आहे इथंच.
हे पैसे दिले का?
देते ना, देते म्हणते पैसे, तर काय टेन्शन घेतो?
फायनल अडीचशेच का? अडीचशे ना दिला. कोणती व्हेरायटी आहे?
दहा सत्तावन्न दिलं का नाही आमचं? अरे मी म्हणलं पैसे कमी नाही यायला लागले.
अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो, दहा सत्तावन्न व्हेरायटी. काय भाव दिला?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये कॅरेट. शाहू का? शाहू,
हा.
शाहू टोमॅटो. हा,
काय जाहिरात चालू आहे का? तीनशे रुपये, तीनशे रुपये.
शाहू टोमॅटो.
हो, शाहू टमाटा.
किती कॅरेट आणले दादा?
शंभर कॅरेट आणले होते.
किती विकले?
सत्तर विकले गेले, तीस बाकी आहे.
तीनशे नाही ना?
हो, तीनशे रुपये. हा जाय.
गोल्टी साईज नाही का याच्यात?
गोलटी दिली ना, गोलटी दोनशे रुपये प्रमाणे दिली.
ठीक आहे, चला धन्यवाद.
ओके.
कुठले गाव कोणतं आहे?
शिवडा, शिवडा गावे.
शिवडा, जवळचे आहोत तुम्ही.
हो.
ठीक. काय भाव चालू आहे?
साडेपाचशे, सहाशे.
साडेपाचशे रुपये कॅरेट. काय भाव दादा?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस. एकशे चाळीस फक्त. किती? एकशे चाळीस रुपये. एकशे चाळीस.
कशी कोबी? दोनशे.
मामा फायनल काय भाव आहे? फायनल मामा काय भाव आहे? कोबी काय फायनल?
दोनशे वीस. दीडशे एक जाळी नाही दीडशे दीडशे एकही जाळी नाही. दीडशे बोलले ना, द्यायचं बोलले त्या मला तीन झाड त्या भावात नाही ते कमी नाही मागितलं तुम्ही. आता नको विचार. नको नको, दहाचा विचार नको.
दोनशे रुपये कॅरेट म्हणतात.
सत्तरनी मागत आहे मला, दहाचा विचार करा.
तुम्हाला काय फाय फायनल काय भाव विकली मामा? फायनल काय भाव विकली? नव्वद, एकशे नव्वद.
काय भाव दिला भाऊ?
आज काय भाव निघाल दादा?
चारशे रुपये
चारशे रुपये कॅरेट ना? आणि हा बारीक अडीचशे रुपये फायनल. घ्या ना, सुपर माल आहे.
सांगितलं ना तुम्ही.
अडीचशे रुपये कॅरेट गोल्टी. सहाशे वीस रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे?
वराठी ते काय ते ते त्यालाच माहिती गौरव.
सोरठ, यांचा मग निर्मल, निर्मल व्हेरायटी.
हा निर्मळ निर्मळ
चला बरं आहे. सहा कुठल्या गाव कोणतं आपलं?
अंजनेरी अंजनेरी.
ते त्र्यंबकेश्वरकडचं. पाच हजार तीनशेला आठ कॅरेट. तेवी तेवीसशे रुपयाला तीन कॅरेट. अठरा तारीख. ही कोणती व्हेरायटी हो?
Teacher super.
Super.
हे काय घेतलं ना त्या पोराहून गेले ना तीन.
दहा हजाराला तेरा कॅरेट दोडके. काय भाव गेले बघू? लेबल लेबल आहे ना खिशात.
कोणाला आहे? गडंगोरे आहे का?
आर के आठ हजार दोनशेला किती कॅरेट? बारा का
तेरा.
तेरा कॅरेट?
होय, हे कोणाला आहे?
तेरा कॅरेट ना? आठ हजार दोनशेला तेरा कॅरेट. आर के.
अरे केलं, बाकीच्या कोणाला आहे?
कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी कोणती मामा? माहीत नाही. कोणती व्हेरायटी दादा?
आठशे अकरा आहे.
चार चार हजार दोनशेला सहा कॅरेट. अच्छा, तीन बाहेर दिले आणि तीन लिलावात टाकले. आठशे अकरा.
मी काय बोललो तुला? फोटो फोटो करणार आपला पन्नास जाळी गेलो.
काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
साडेपाचशे.
साडेपाचशे. साडेपाचशे रुपये कॅरेट मित्रांनो आजचे बाजारभाव शिमला मिरचीचे. हां, तीन हजार सहाशेला दहा कॅरेट. तुमचे आहे गाव? पंचवीसशे पाचला टी बी आहे. पंचवीसशे पाचला दहा कॅरेट. लेबल आहे का याचं? बघू द्या ना एकदा. आहे का? कोणती व्हेरायटी आहे?
सात
कमांडर
सतरा सतरा छत्तीस.
सतरा छत्तीस. काय कॅरेट गेला आज?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये कॅरेट आहे ना? बावीसशे रुपयाला अकरा कॅरेट. मामानं आणले गड्या लांबडी वांग्याचं. घ्या मामा, थोडं सांभाळा.
यांची घे मुलाखत आता.
घेतली ना, घेतली ना. कोणती व्हेरायटी दादा?
कोरडे सांगा.
कमांडरची.
कमांडर ना? अच्छा, चांगले आहे, चला ठीक आहे. तेराशेला सात कॅरेट.
चला चला, आपण पुढे फोन करूया करू.
ठीक आहे बाबा.
तिकडून नाही बी बरोबर करा.
व्हेरायटी कोणती आहे आपल्या दुधीची?
काय माहिती, शेतकरी घरी आहे. काय भाव गेले?
शेतकरी घरी आहे का? एकशे पंच्याऐंशी म्हणतात ते. एकशे पंच्याऐंशी. तुमचा काय भाव गेला?
दोनशे वीस.
दुधीच ना?
मग
दादा किती कॅरेट आणले आज?
आज आहे ना एकाहत्तर कॅरेट आहे सगळे.
एकाहत्तर.
एकाहत्तर.
आहे का आपला माल? कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल निर्मल अठ्ठेचाळीस. निर्मल अठ्ठेचाळीस.
बघू ना एखादा लेबल काय भाव गेला.
कुंदनला आहे ना.
बत्तीसशे रुपयाला सोळा कॅरेट.
हम्म हम्म
अजून
घ्या, पुढ- पुढचं असेल बघा. तुमची वाट पाहून होतो आम्ही.
आज कुठले दादा गाव?
मग लाईव्ह घ्या चांगला बरं का.
गाव कोणतं आपला?
गाव करंजवन, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा.
तीनशे पंचवीस रुपये कॅरेट दुधी भोपळा धरा.
ए अरे लालू का लालू आले
लालू आहे ना, हे लालूच आहे ना.
साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. मामा लेबल आहे का याचं?
लेबल गाडीवाले घेतात.
ठीक आहे, साडेचारशे ना. अशा प्रकारचं वांग मित्रांनो साडेचारशे रुपये कॅरेट गेलेलं आहे. काय भाव गेला दादा?
चारशे साठ.
आहे का
हा यांना घ्या, याची शूटिंग मध्ये घ्या.
ते काय येतात तेवीसशे रुपयाला पाच कॅरेट ना?
हा
ठीक आहे धरा. ओके. मेघ कोणती व्हेरायटी? तेराशे पंचावन्नला चार कॅरेट. ठीक.
गाडी गेली.
अडीच हजाराला अकरा कॅरेट. जरा लेबल ठेवा, कोणाचं आहे ते. दादा कोणती व्हेरायटी हो?
शायनी
किती कॅरेट आणले आज?
दहा कॅरेट आहे.
बघू काय भाव गेले. तेवीसशे पन्नासला दहा कॅरेट. दोनशे पस पस्तीस ना?
तीस रुपये.
दोनशे पस्तीस रुपये कॅरेट.
दोनशे पस्तीस.
ही कोणती व्हिडिओ काकडी आहे बघू. बाराशे पंचवीसला पाच कॅरेट.
पाचच कॅरेट आणले का? हा, आता चाललं. अच्छा अच्छा, मी याच्यासाठी थांबलो होतो. एकशे साठ रुपये कॅरेट आहे का? बारटो काय नाही, बारटोक एकशे साठ रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
काय करायचं?
भाव पाहायचा बस. अहो, माझं चॅनल आहे यूट्यूबला, बाजारभाव टाकत असतो. हां, बिलकुलच आहे. तीन हजार पंच्याहत्तरला अकरा कॅरेट. एकशे पंचवीस रुपये ओझं.
तो म्हणतो याच्यात
घ्या हो, बांधा का. एकशे पंचवीस रुपये ओझं.
नाही नाही, क्रॉसिंग आहे काय?
एकशे पंचावन्न रुपये ओझं. एकशे पंचावन्न. एकशे पंचावन्न रुपये ओझं.
माल चांगला आहे, मालाचं काय टेन्शन.
एकशे पासष्ट रुपये ओझं. एकशे पासष्ट. एकवीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर गेलेली आहे बत्तीसशे पन्नास रुपये शेकडा.
तेराशे रुपये शेकडा.
पासष्ट पासष्ट तेरा पासष्ट.
पासष्ट काय पकडायचे, ते काय कामाचे नाही ना. तेराशे रुपये शेकडा. पंधराशे रुपये शेकडा.
विलास.
नाही नाही मला अठ्ठावीसशे सव्वीसशे.
हम्म हम्म
चला चांगलं आहे.
का ते यांचा फोटो घ्या हो एकदा.
हां नाही नाही,
तो तुम्ही नाही तुमचा
अहो मालाचं पाहिजे
बर का, तुमचा जोडीदार आहे, तुमचा तुम्ही करा, तुमचा जोडीदार आहे.
ही. अच्छा, ही सव्वीसशे गेलेली आहे मित्रांनो आणि ही अठ्ठावीसशे. काय हरकत नाही, चला जाऊ द्या. कुठले दादा, किती माल आणला होता आज?
काय नाही काय नाही, सहाशेच भाजी होती बाबा.
ठीक आहे, चला ओके. सतराशे रुपये शेकडा.
डिमांड राहतो.
पंधराशे पन्नास रुपये क्विंटल गाजर. कोणती दादा व्हेरायटी? फौजा. आज क- जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? भाव कुठपर्यंत आहेत अजून याच्यावरती?
झालं सोळा सतराशे रुपये.
आणि बारीक साईज ती? आ हो, काय भाव गेले? काय भाव गेले?
बाराशे चौदाशे.
चौदाशे गेला.
हे गोल्टी सातशे रुपये गेले.
हे सातशे गेलं ना, तेच तर म्हटलं. सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
कमीच त्या दीड एक चौदा जायला होतं.
ठीक, काय हरकत नाही. तेराशे रुपये क्विंटल बिटाचे बाजार भाव. दादा व्हेरायटी कोणती बिटाची? ला लालिमा हे का?
लालिमा.
जास्तीत जास्त बिटाचे बाजारभाव प चौदाशे रुपये क्विंटल. अद्रक दहा हजार रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो दादा? हा व्हेरायटी कोणती अद्रकची?
व्हरायटीचं नाव नाही सांगता औरंगाबादी असं.
<laughs> औरंगाबादी अद्रक. पाच पोते आणले दादांनी, दहा हजार रुपये क्विंटल गेलेले. चला ठीक आहे.
अशा प्रकारचे मित्रांनो आठशे पंचवीस रुपये quintal. Cent variety, medium size आहे का दादा?
मीडियम साईज.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले आज?
आज हजार अकराशे बाराशे पर्यंत गेले.
बाराशे. हे ही मागची काय भाव गेली काय माहिती आहे?
हे हजार रुपये गेले.
हजार रुपये. चला बरं आहे. कसं समाधानी आहात का?
मग समाधान.
ठीक.
आमच्यावाला शेवट आहे आज.
शेवट आहे. अच्छा अच्छा, चला बरं आहे. कोणाचं आहे?
युट्यूबर आहे का काय
ठीक आहे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. चार आ <laughs> काय भाव गेला काका हा?
चार हजार चार हजार
चार हजार रुपये क्विंटल वालपापडी. ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके, चला बरं आहे. हे काय भाव गेले?
ही गेली सत्तावीसशे रुपये.
लेबल आहे का मामा?
हा मग
अच्छा अच्छा, कुरमुरा वाल अशा प्रकारचा मित्रांनो.
हा
बघू द्या ना.
सव्वीसशे पंचावन्न.
सव्वीसशे पन्नास.
हा
ठीक आहे, चला चांगले गेले. <laughs> हा कोणता आहे?
ते वाढून
बत्तीसशे रुपये ना? कुरमुराच ना दादा?
हा येऊ द्या दुसऱ्या दिवशी माल घ्या आमची जिरू.
नाही. घेवडा दादा काय भाव गेला हो?
बावीसशे.
बावीसशे रुपये क्विंटल.
हा जाड शेंगा आहे.
जाड साईज आहे ना की? आणि अशा प्रकारचा बारीक साईज मित्रांनो पाहू शकता. एकोणचाळीसशे पन्नास. म्हणजे जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा आज? चार हजार रुपये क्विंटल. म्हणजे कालचेच भाव आहे. काल तेवढाच होता ना सरासरी.